काँग्रेस पक्षापेक्षा दूर बेबीताई सरपंच आपल्या राहिल्या होत्या आणि हे पक्षप्रवेश होणं ही नैसर्गिक गोष्ट होती हे होणं सगळ्यांची मागणी होती त्यांची इच्छा होती आणि ह्या त्यांनी आताच सांगितलं की ह्या गावाच्या विकासात जे योगदान कदम कुटुंबियांचं आहे आणि आता गेल्या पाच सहा वर्षात विश्वित कर्मांचं आहे तेवढं योगदान अंकलखोपच नव्हे पलोस तालुकाच नव्हे ह्या पूर्ण जिल्ह्यात दुसरं कुणी घेऊ शकणार आणि म्हणून तरी बिन शब्द कुठली व्यक्त ठेवतात काँग्रेस पक्षात म्हणजेच डॉक्टर विश्वित कदम साहेब यांच्या नेतृत्वाखाली पुढची वाटचाल त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांचं घेतली खूप आनंद झाला कारण मागच्या ग्रामपंचायतची निवडणूक असो सोसायटी असो दादासाहेब पंच निवडणूक असो ह्या ठिकाणी जरा काही गडबडी झाल्या त्या ताई फक्त तुम्ही तिथं होता म्हणून झाले नाहीतर तशी आमची पार्टी इथं खूप स्ट्रॉंग आहे पण तुमचं लोकमत तुमचा वारसा तुम्ही एवढा छानपणे जोपासलेला आहे तुम्ही जो समाजात सुद्धा सगळ्यांना समवून घेऊन वावरता आणि तुमच्या या स्वभावामुळे आम्हाला कुठेतरी राजकारणात एक दोन संस्था आम्हाला गमाव्या लागली आता तुमच्या निमित्तानं पुन्हा एकदा फक्त अंकल खूपच नव्हे पूर्ण पनूस तालुक्यात काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक गावात सरपंच सोसायटी चेअरमन हे पुन्हा तुम्हाला दिसतील जिल्हा परिषद पंचायत समिती येणाऱ्या निवडणुकीत आम्ही तुम्हाला भाऊ आश्वासन देतो की ह्या ठिकाणी हातचिन्ह सोडलं तर एकही व्यक्ती आम्ही इथं निवडून येणार येऊ देणार परूस तालुका म्हणून जिल्ह्यात निर्माण झालेला आहे खरं तर पूर्वीच्या काळात ह्या तालुक्यात सुद्धा खूप अडचणी होत्या पण हा तालुका आज डॉक्टर कदम कदमसाहेबांच्या नेतृत्वाखाली एवढा पुढे गेलेला आहे की विकास दराच्या बाबतीत जिल्ह्यात एक नंबरचा तालुका म्हणून पलूस तालुका आणि करेगाव तालुका मागा आलेला आहे आणि त्या सगळं श्रेय कदम कुटुंबियांना जाते आणि मग निमित्तांनी खूप चांगला निर्णय या ठिकाणी घेतला तुम्ही सगळ्यांनी त्यांच्यावर राहायचा निर्णय घेतला आहे त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मी आभार मानतो आणि पुढा काँग्रेस पक्षाचे येणाऱ्या काळात महाराष्ट्रात सुद्धा सरकार हे आपलंच घडणार आहे हे या ठिकाणी आपण सगळ्यांनी कधी राहूया एवढं हे बोलू या ठिकाणी मी आपल्याला सांगितलं धन्यवाद